नमस्कार. आता माही ही अक्षयशी डबल गेम खेळत असते. आता माही अक्षयला फसवण्याचा प्रयत्न करत असते. माही आणि तिची आई देविका ह्या दोघी मिळून अक्षयची सगळी प्रॉपर्टी माहीच्या नावावर करण्याचा प्लॅन केलेला असतो त्यांनी. पण आपली रमा हे असं कधी होऊच देणार नाही. आता रमा ज्या ठिकाणी काम करत असते त्या हातगाडीवर ती बाईसुद्धा रमाला त्या कामावरून काढून टाकते. रमा एकटीच झाडाखाली बिचारी बसलेली असते आणि विचार करत असते की काय झालं हे, कसा माझा मस्त हसता खेळता संसार होता आणि अचानक असं काय झालं, कुणाची तरी नजर लागली आणि माझ्या घरच्यांनी तर मला ओळखलं सुद्धा नाही. तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडत असते. आता इकडे देविकाला भेटायला आलेली माही ही घरी परत अक्षयकडे यायला निघालेली असते आणि ती गाडी घेऊन येत असते आणि येताना एकटीच बोलत असते की काही झालं तरी मी अक्षयला कधीच सोडणार नाही. मी माझं प्रेम, मी माझं सगळं सिद्ध करून दाखवेन, पण मी अक्षयला सोडणार नाही. अक्षय माझा आहे आणि माझाच राहणार. मी त्या रमाला त्या घरात कधी घेऊच देणार नाही. त्या रमाची सावलीसुद्धा मी मुकादमांच्या घरावर पडू देणार नाही. असं म्हणत माही गाडी चालवत असते आणि समोरून रमा येत असते. आणि आता रमा ही माहीच्या गाडीसमोर येऊन उभी राहते आणि माही जोरजोरात ब्रेक दाबत असते, पण रमा काही बाजूला होत नाही. आता रमा तिथेच उभी असते आणि माही जोरात गाडी तिच्यावर आता घालणार, तोच अक्षय येऊन जोरात रमाला खेचतो, रमाला वाचवतो. ते बघून माहीला मोठा धक्का बसतो आणि माही लगेच तिथून निघून जाते. आता अक्षय त्या गाडीवालीच्या मागे येतो, तोपर्यंत इकडे रमासुद्धा निघून गेलेली असते. अक्षय म्हणतो, काय हे, जिला वाचवलं ती पण निघून गेली आणि जिने ॲक्सिडेंट केला ती सुद्धा निघून गेली. अक्षय सरळ निघून ऑफिसला जातो. आता इथे रमाला अक्षयने वाचवलं म्हणून बरं वाटत असतं. तेव्हा रमा म्हणते, शेवटी अक्षय तुम्हीच मला वाचवलं, मी लवकरात लवकर तुमच्याजवळ येईल. मी आपलं प्रेम कधीही विसरणार नाही आणि तुम्हाला विसरू देणार नाही. रमा अक्षय कधी वेगळे होणार नाही. रमा अक्षयची जोडी कधीही तुटणार नाही. रमा अक्षय एकत्र होते आणि कायम एकत्र राहणार. अशा कितीही माही येऊ दे तरीही त्यांचा काही उपयोग होणार नाही. मुखवटे घेऊन फिरणारी लोक खूप असतात, पण प्रेम करणारी सच्च्या मनाची माणसं कमी असतात. आता रमा ही एक प्लॅन आखते आणि इकडे माही ही गाडी घेऊन गेलेली असते आणि नुसती चिडचिड करत असते की काय गरज होती अक्षयला तिला वाचवायची. आता जर अक्षयला आणि तिला तिची भेट झाली तर अक्षय तिलाच घरी घेऊन यायचा, त्याआधी मला घरी पोचलं पाहिजे. मग परत पटापट रमा ही देविकाच्या घरी जाते, परत रमाचा गेटअप करते आणि लगेच इकडे मुकादमांच्या घरी येऊन बसते. अक्षय घरी यायच्या आतच ती घरी येऊन बसलेली असते. आता अक्षय घरी आल्यावर तिला बघायचं असतं की नक्की ॲक्सिडेंट वगैरे झाला तो बोलतोय की काय, पण अक्षय त्याबद्दल रमाशी म्हणजे माहीशी काहीच बोलत नाही. तेव्हा माही म्हणते म्हणजे हा सगळं विसरून गेला, म्हणजे रमाची आणि याची भेट झाली नाही तर बरं झालं, नाहीतर तो तिला इथे घेऊन आला असता. मला ना आता काहीतरी केलं पाहिजे असं माही बोलत असते आणि आता इथे रमाने सुद्धा प्लॅन आखलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.